नेहमी वादग्रस्त वक्तव्य करणारे गुरुजी अर्थात संभाजी भिडे यांना सांगली येथील एका कार्यक्रमामध्ये येताना अर्थात घरी जाताना एका कुत्र्याने चावा घेतला आणि त्यांना रुग्णा रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू असतात. अशातच संभाजी भिडे यांनी सातत्याने केलेल्या वक्तव्यामुळे महाराष्ट्रातील अनेक ठिकाणाहून त्यांच्याबद्दल आता वेगवेगळे वक्तव्य केली जात आहे. अशातच उल्हासनगर शहरामध्ये राहणारे ॲडव्होकेट जय गायकवाड, ज्यांची स्वराज्य संघटना आहे, या संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी आता असं वक्तव्य केलेले आहे की त्या कुत्र्याचं ते ज्या कुत्र्याने त्यांना चावा घेतलेला आहे त्या कुत्र्याचं ते पालनपोषण करणार आहे, अशी एक मोठं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. कारण की संभाजी भिडे यांना जे कुत्रे जे चावलेले आहे त्या कुत्र्याने देखील कदाचित संभाजी भिडे यांनी केलेले आतापर्यंत जे वक्तव्य होते त्याचा निषेध करण्यासाठी त्याला चावलेलं असेल, असंही कसा कदाचित होऊ शकतं.
सांगली येथे संभाजी भिडे गुरुजी यांना कुत्र्याने पायाला चावले असल्याचे समजले. फारच वेदनादायी आणि दुःखद घटना आहे. संभाजी भिडे गुरुजी यांना दीर्घ आयुष्य लाभो, योग्य उपचार हो, अशीच मी हे करेल, बुद्धाकडे प्रार्थना करेल. परंतु संभाजी भिडेंचा जर पूर्व इतिहास पाहिला तर त्यांचा पूर्व इतिहास हा दंगलीचा आहे. त्यामुळे एक श्वानप्रेमी म्हणून मला अशी भीती वाटते की त्या कुत्र्याच्या जीवाला भीती निर्माण झाली आहे. त्या ठिकाणी संभाजी भिडे यांचे जे समर्थक आहे ते त्या कुत्र्याला इजा पोचू शकतात, त्याचा खून पोचू करू शकतात. म्हणून आम्ही स्वराज्य संघटनेच्या वतीने आवाहन केलं आहे की मी स्वतः तो कुत्रा दत्तक घेणार आहे आणि त्याचा संपूर्ण सांभाळ करणार आहे. त्यामुळे त्या कुत्र्याचा जीव वाचवण्यासाठी मी सांगलीमधल्या श्वानप्रेमींना आवाहन करतो की आपल्या संपर्कात जर तो कुत्रा असेल, आपल्याला माहीत असेल तर तो कुत्रा आपण महानगरपालिकेच्या ताब्यात द्या आणि त्यांच्या माध्यमातून माझ्याकडे तो पोस्ट करा. मी त्याला दत्तक घेऊन त्यांचा संपूर्ण सांभाळ करणार आहे. धन्यवाद.